स्तन कॅन्सरचं वाढतं प्रमाण.
महत्वाचं पाहायला गेलं तर स्तन कॅन्सर जो आहे महिलांना प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला संलग्न दुसरा प्रश्न, आजकालचे जे स्त्री आहेत त्यांच्या बेबीला की अंगाचं दूध देत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावरती असेल त्या बाल मुलांच्या शरीरावरती कशा प्रकारचा परिणाम होतो?
त्याच्यामध्ये असं होतं की पिशवीला डॅमेज होणं, की प्रेग्नन्सी परत न राहणं, हे खूप कॉमन झालं. हे आम्ही लास्ट 15 वर्षात तर आम्ही हा ट्रेंडच बघतोय, कारण आता लहान लहान मुलं सेक्शुअली ऍक्टिव्ह झाली आहेत.
मुंबईसारख्या जलदगती आणि शहरी जीवनशैलीमध्ये महिलांना अनेक शारीरिक आणि मानसिक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. सततच्या धावपळीमुळे महिलांच्या आरोग्यावर याचे गंभीर परिणाम होत आहेत. या संदर्भात जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक अमोल भालेराव यांनी Doctor Raut, Doctor Dalvi, MBBS, DNB, OBGY, DGO, MNAMS तसंच Obstetrician, Gynecologist and Fertility Specialist यांच्याशी विशेष चर्चा केली आहे. या चर्चेचा विशेष अहवाल आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. महिलांच्या मानसिकतेवर धावपळीचा प्रभाव.
हो मॅडम, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण चर्चा करूया की मुंबईमध्ये महिलांचं जे राहणीमान आहे खूप धावपळीचं झालेलं आहे, या मानसिकतेवरती कशा पद्धतीचा परिणाम होतो या संदर्भात काय सांगाल?
खूपच सुंदर गोष्ट तुम्ही म्हणालात की महिलांच्या राहणीमानामुळे काही फरक पडतोय का? इकडचे स्पेशली तुम्ही जर मुंबईचे म्हणताय किंवा फॉर that matter कुठल्याही महिला, जेवढं बर्डन आजच्या युगामध्ये आहे, म्हणजे घरी मुलांना सांभाळण्यापासून, काम करण्यापासून, घरी येऊन परत सांभाळण्यापासून खूपच जास्त दडपण परत पडत आहे. डेफिनेटली मानसिक दृष्ट्या चेंजेस तर डेफिनेटली असतात. मोस्ट इम्पॉर्टंट आपण जे म्हणतो हॉर्मोनल इम्बॅलन्स खूपच कॉमन होत चाललाय बायकांमध्ये. ह्याच्यामुळे, या धकाधकीच्या जीवनामुळे, परत झोप नसल्यामुळे, या हॉर्मोनल इम्बॅलन्स मध्ये सर्वात कॉमन गोष्ट झाली आहे PCOS, polycystic ovary आपण ज्याला म्हणतो. आजकालच्या प्रत्येक लहान मुलीला पॉलिसिस्टिक ओव्हरी काय आहे हे माहिती आहे, कारण एक तर तिच्या मैत्रिणीला किंवा तिच्या बहिणीला किंवा स्वतः तिला हा प्रॉब्लेम झालेला असतो. तर हा पण एक खूपच मोठा कॉन्ट्रीब्युशन आपल्या राहणीमानाचा त्याच्यामध्ये येतो. लहान पोरच म्हणा, लहान मुली म्हणजे त्यांचं वजन खूप वाढणं, ओबेसिटी आपण ज्यांना म्हणतो, किंवा पुढे गेल्यावर ह्या PCO मुळे इन्फर्टिलिटी म्हणजे प्रेग्नन्सी राहण्यामध्ये त्रास होणं, हा एक खूपच इम्पॉर्टंट गोष्ट आता राहिली आहे, कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स होत चाललाय, फर्टिलिटीमध्ये फरक पडत चाललाय. आजकाल लग्न सुद्धा लोकांचं लेट होत चाललंय, ते पण एक कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे. 30-35 मध्ये प्रेग्नन्सीसाठी आपण ट्राय करतोय, त्याच्यामध्ये हे एवढं दडपण, एवढं हॉर्मोनल चेंजेस, त्याच्यामुळे बऱ्याच बायका आमच्याकडे फर्टिलिटी ट्रीटमेंटसाठी येत आहेत. ते एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. परत ह्याच्यानंतरचा वयोगट येतो एक वृद्ध महिला, वृद्ध नाही सांगता येणार, 40 to 50च्या मध्ये जे अडल्ट असतात त्या बायकांना सहसा युजली ते एवढे बिझी असतात आपल्या कामांमध्ये, आपल्या मुलांमध्ये, किंवा 50 नंतरचे लोक तर आपल्या नातवंडामध्ये एवढे बिझी असतात की ते डॉक्टरांकडे जात सुद्धा नाही. छोटे मोठे प्रॉब्लेम त्यांचे ढकलत असतात, ढकलत असतात. आमच्याकडे ते येतात अगदी लास्टला, जेव्हा असं होतं की असहाय्य आहे, आता चालताच येत नाही किंवा आता सहनच होत नाही, हिमोग्लोबिनच एवढं कमी झालंय आणि पाळीचा त्रास सहन होत नाही, त्याच्यामध्ये ते आमच्याकडे येतात. तर मी राईट नाव असं सांगेन की हे खूपच महत्वाचं आहे की प्रत्येक वयोगटाच्या मुलींनी किंवा बायकांनी प्रॉब्लेम पूर्णपणे फुल ब्लोन झाल्यानंतर डॉक्टरांकडे लास्ट स्टेप येण्यापेक्षा अगोदर येणं. जे मेनोपॉझल बायका आहेत त्यांनी अगोदर येऊन एक हे घ्यावं की आता मला मेनोपॉज येतोय किंवा रजोनिवृत्ती ज्याला म्हणतात, पाळी थांबतीये, तर आता आम्ही नेमकं काय करायचं, काय काळजी घ्यावी, कॅल्शियम काय घ्यावं, हे विचारू शकतात. सेकंडली, प्रेग्नन्सी जर आपल्याला नंतर करायची असेल, एखादं कपल असतं, लग्न होते 25 मध्ये, पण कारण आपले खूप सारे अम्बिशन्स असतात, त्यांना प्रेग्नन्सी ठेवायची 30-35 मध्ये, तर त्यांनी एक कपल दोन्ही येऊन गायनॅककडे कन्सल्टेशन घ्यावं.
अनियमित मासिक पाळी आणि गर्भधारणेतील अडचणी.
त्या काळामध्ये पाहायला गेलं तर अनेक जे कपल्स आहेत त्या औषधे घेतात, त्या औषधामुळे त्यांच्या पिशवीवरती कोणकोणते साईड इफेक्ट्स होतात आणि गेल्या तुमचा जो अनुभव आहे त्या काळामध्ये अशा किती केसेस आहेत ते तुमच्याकडे आल्या होत्या?
तर बेसिकली तुम्ही जे औषधं म्हणतात त्याला म्हणतात ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल, त्याचे साईड इफेक्ट्स नाही होत. पण ऑफकोर्स तुम्हाला डॉक्टरांकडून कसे घ्यायचे आणि कधीपर्यंत घ्यायचे ते बघावं लागते. 3 to 5 years आरामात घेऊ शकतो विदाऊट एनी साईड इफेक्ट्स. आणि इनफॅक्ट त्याच्यामुळे तर हे जाणलं जाते की ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणजे 21 दिवसाचे आपले पॅकेट जे असतात ती जर व्यवस्थित घेतलं तर ओव्हरी कॅन्सरचे चान्सेस खूप कमी होतात पुढे जाऊन, ते महत्वाचं आहे. पण जर गरज नसताना किंवा आपल्याला नको आहे पण प्रेग्नन्सी राहिली आणि परत ती प्रेग्नन्सीचा गर्भपात केला, असं जर 1-2 वेळा झालं तर मग पुढे जाऊन पिशवीवरती परिणाम होणं खूप साहजिक आहे. त्याच्यामध्ये असं होतं की पिशवीला डॅमेज होणं की प्रेग्नन्सी परत न राहणं हे खूप कॉमन झालंय. हे आम्ही लास्ट 15 वर्षात तर आम्ही हा ट्रेंडच बघतोय, कारण आता लहान लहान मुलं सेक्शुअली ऍक्टिव्ह झाली आहेत, तर त्यांना एवढं नॉलेज नसल्यामुळे ते डॉक्टरांकडे प्रेग्नन्सी राहिल्यावर येतात आणि लग्न न झाल्यामुळे मग त्यांना दुसरं काही ऑप्शन राहत नाही. मग तो एक खूप डेंजरस झोन राईट नाव आपल्याकडे झालाय. तर त्यासाठी जर तुम्ही ऍक्टिव्ह आहात, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन कुठलं मेडिसिन घ्यायचं विचारून घ्या, आणि ते पण माझ्या मैत्रिणीला हे औषध दिलं म्हणून मी घ्यावं हे मूर्खपण आहे. त्याच्यामध्ये असं होतं की पिशवीला डॅमेज होणं की प्रेग्नन्सी परत न राहणं हे खूप कॉमन झालंय. हे आम्ही लास्ट 15 वर्षात तर आम्ही हा ट्रेंडच बघतोय, कारण आता लहान लहान मुलं सेक्शुअली ऍक्टिव्ह झाली आहेत. त्याच्यामध्ये असं होतं की पिशवीला डॅमेज होणं की प्रेग्नन्सी परत न राहणं हे खूप कॉमन झालंय. हे आम्ही लास्ट 15 वर्षात तर आम्ही हा ट्रेंडच बघतोय, कारण आता लहान लहान मुलं सेक्शुअली ऍक्टिव्ह झाली आहेत.
अधिक गंभीर होऊ शकतात. गर्भधारणेच्या यशस्वीतेसाठी योग्य आहार, नियमित व्यायाम आणि तणावाचं व्यवस्थापन आवश्यक आहे. तरुणींच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर अभ्यासाचं ओझं आणि मोबाईलचा अतिवापर.
महत्वाचं म्हणजे ज्या आजच्या जे तरुण पिढी आहे, तरुणी आहेत, त्या सकाळपासून ते कॉलेजचा अभ्यास, तो तणाव आणि त्यानंतर घरी आल्यानंतर आई वडिलांनी काही त्यांना दिलेले कामाचा तणाव, यामुळे त्यांच्या शरीरावरती कशा पद्धतीचा साईड इफेक्ट होतोय आणि त्याच्यामध्ये हे मोबाईलचे जे लागलेले व्यसन आहे त्या संदर्भात काय सांगाल?
तरुणींसाठी मी सांगेन की खूपच महत्वाचं आहे की आपण दिवसातून 4 ते 5 वेळा व्यवस्थित थोडा थोडा आहार घेणं, जे आजकाल नाही होत. मॉर्निंग मध्ये ब्रेकफास्ट खूप इम्पॉर्टंट आहे. घाई गडबडीमध्ये कॉलेज जाण्यामध्ये ब्रेकफास्ट स्किप होतोय. लंच आणि डिनरच्या मध्ये पण एक छोटा मील, असं नाही की भरपूर सारं एकाच टायमाला खायचंय, पण थोडं थोडं मील इंटरव्हल्स मध्ये घेणं महत्वाचं आहे. एक ते इम्पॉर्टंट गोष्ट होऊन जाते. Secondly, some kind of exercise, म्हणजे जर थोडं अर्धा तास चालणंच समजा, किंवा स्विमिंग, झुंबा, डान्स, आजकाल तर खूप प्रकारचे फिजिकल ऍक्टिव्हिटीज आहेत, ते करणं महत्वाचं आहे. आता हे फक्त जाड मुलीला किंवा ऍव्हरेज मुलीला नाहीये, हे प्रत्येक मुलीसाठी आहे. कारण आपण एवढ्या धकाधकीमध्ये जितोय, धावतोय, कॉलेज जाऊन बसतोय, इथे येऊन बसतोय, परत दिवसभर मोबाईल मध्ये बसलेलेच असतोय. कारण मोबाईल म्हणजे आजकाल एवढं एक अडिक्शन झालंय की एक वेळ दारूचं अडिक्शन एक्झॅक्टली, तर ते खूपच खराब झालंय.
भाग झालेला.
तर एक मुवमेंट ऍक्टिव्हिटी बॉडीचं असणं जरुरी आहे. सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे PCOS म्हणा, हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणा, थायरॉइड म्हणा आणि प्रोलॅक्टिन, हे 3-4 गोष्टी आम्हाला खूप कॉमनली दिसत आहेत या वयोगटामध्ये.
आजच्या तरुणींच्या जीवनात अभ्यासाचं ओझं, घरातील कामं आणि मोबाईलचा अतिवापर यामुळं अनेक शारीरिक आणि मानसिक समस्या वाढल्या आहेत. सततच्या मोबाईल वापरामुळं डोळ्यांचे विकार, निद्रानाश आणि मानसिक अस्वस्थता याचं प्रमाण वाढतंय. तरुणींनी शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीनं संतुलित जीवनशैली अंगीकारणं अत्यावश्यक आहे. स्तन कॅन्सरचं वाढतं प्रमाण.
महत्वाचं पाहायला गेलं तर स्तन कॅन्सर जो आहे महिलांना प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला संलग्न दुसरा प्रश्न, आजकालच्या जे स्त्री आहेत त्यांच्या बेबीला की अंगाचं दूध देत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावरती असेल त्या मुलांच्या शरीरावरती कशा पद्धतीचा परिणाम होतो?
तर इनफॅक्ट आम्ही तर खूपच जास्त ब्रेस्ट फिडिंगसाठी किंवा स्तनपानासाठी प्रमोट करतोय, कारण खूपच इम्पॉर्टंट आहे. कमीत कमी 6 ते ऍटलिस्ट आजकाल जर बायकांना 6 मंथ्सची लीव्ह मिळते, आपल्या गव्हर्नमेंटने मॅन्डेटरी केली आहे, तर कमीत कमी 6 महिने मॅन्डेटरी ब्रेस्ट फिडिंग करणं आम्ही प्रमोट करतोय. कारण त्याच्याने डेफिनेटली पुढे जाऊन ब्रेस्ट कॅन्सर चान्सेस डेफिनेटली कमी होत आहेत, ब्रेस्ट रिलेटेड बाकी सगळे आजार पण कमी होत आहेत. ते इम्पॉर्टंट आहेच. पण दुसरी गोष्ट, जेवढा वेळ आई एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग म्हणजे फक्त ब्रेस्ट फिडिंग चालू आहे तोपर्यंत तिला पाळी येणार नाही. मग त्याच्यामुळे पण प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस एकदम कमी होऊन जातात. थर्ड इम्पॉर्टंट थिंग, बाळाला आईच्या दुधापेक्षा किंवा दुधाच्या लेवलचं आजपर्यंत काहीच नाहीये. म्हणजे जर आपल्याला एखाद्या बाईला आपल्या बाळासाठी सर्वात बेस्ट चीज असेल तर ती फक्त ब्रेस्ट फिडिंग आहे किंवा त्याच्यावरती अजूनपर्यंत सायन्स is not gone. तर ऑफकोर्स पावडर मिल्क असतात. जर काही कारणामुळे एखाद्या बाईला दूध नाहीच येत असेल किंवा ट्रीटमेंट घेऊन सुद्धा पॉसिबल नाहीये किंवा आजारी आहे, पेशंट आयसीयू मध्ये आहे, खूप सारे कारण असतात, आपण नाही म्हणू शकत नाही. त्या आईंना आपण काही नाही बोलू शकत, कारण पण अदरवाईज रेग्युलर याच्यासाठी ब्रेस्ट फिडिंग प्रमोट करणं खूपच इम्पॉर्टंट आहे. कारण 6 मंथ्स बेसिकली बाळाला आपण बाहेरचं पाणी पण देत नाही, फक्त ब्रेस्ट फिडिंगच 6 महिने कंपल्सरी घ्यावं असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर जर आईला कामावर जायचं असेल तर ते युजली ब्रेस्ट एक्सप्रेस करून पिशव्या येतात. आजकाल तर खूपच सायन्स वाढलाय, ब्रेस्ट एक्सप्रेस करून ठेवतात ब्रेस्ट मिल्क, म्हणजे सकाळी पण त्यांनी एक्सप्रेस करून ठेवलं तर बाळ मध्ये मध्ये पित राहतो. तर हे खूपच मोठं ऍडव्हान्स आपल्याकडे आलेलं आहे. तर युजली प्रत्येक बाईने आपल्या गायनेकोलॉजिस्टशी याबद्दल बोलावं, ते त्यांना पूर्ण नॉलेज देतील की दूध एक्सप्रेस करून फ्रीजमध्ये किती वेळ ठेवता येईल, बाहेर किती वेळ ठेवता येईल, बाळाला कसं पाजायचं. आई कामावर गेली तरी जर घरी असेल त्यांनी हे काम करू शकते, त्याच्याने बाळाला एक्सटेंडेड फायदा मिळतो.
महिलांमध्ये स्तन कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर आईनं आपल्या बाळाला स्तनपान देणं किती महत्त्वाचं आहे याबाबतची चर्चा झाली. तज्ज्ञांच्या मते स्तनपान केल्यानं आईचं आणि बाळाचं आरोग्य हे व्यवस्थित राहतं आणि दोघांच्याही आरोग्याच्या दृष्टीनं स्तनपान करणं हे फायदेशीर ठरतं. बाहेरच्या अन्नाच्या वापरामुळं बाळाचं आरोग्य धोक्यात होऊ शकतं. लैंगिक संपर्कामुळे होणारे आजार आणि सर्व्हायकल कॅन्सर.
सर्वाधिक जास्त स्त्रियांना, या तरुणींना होणारे कोणते आजार आहेत आणि ते टाळण्यासाठी यांनी कशा पद्धतीची स्वतःची काळजी घेतली पाहिजे, इव्हन त्यांच्या परिवाराने त्या महिलेची, त्या तरुणीची कशा पद्धतीची काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. सर्वात कॉमन मध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स तर आहेच, पण त्याबद्दल मी बोलली आहे. सेकंड इम्पॉर्टंट आहे सर्व्हायकल कॅन्सर. आज ग्लोबली म्हणजे पूर्ण दुनियामध्ये इंडियाचा रँक 5 येतोय सर्विक्स कॅन्सर. सर्विक्स म्हणजे काय? पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर. तो एक खूपच कॉमन गोष्ट होत चालली आहे इंडियामध्ये आपल्यामध्ये. हा, त्याच्यामध्ये भरपूर कारण असतात. There is a virus called HPV virus. तर या व्हायरसमुळे हा कॅन्सर बेसिकली होतो. तर एखाद्या महिलेचे मल्टिपल पार्टनर्स असणं किंवा तिच्या पार्टनरचे मल्टिपल पार्टनर असलं तरी हिला एक हे पडू शकतो. किंवा जर काहींनी खूप अर्ली सेक्शुअल ऍक्टिव्हिटी सुरू केलं, जे आजकाल खूप कॉमन आहे फ्रँकली स्पीकिंग, तर त्याच्यामध्ये तर बेसिकली जर हा कॅन्सर 90% लोकांमध्ये म्हणजे हा जो व्हायरस आहे तो सर्विक्स मध्ये येतो आणि आपोआप निघून जातो.
किती
हा, पण ते 10% जे लोक आहेत ज्याच्यामध्ये हा व्हायरस नाही निघत, तो कॅन्सर डेव्हलप करू शकतो. आता विचार करा ना, दुनियामध्ये 5व्या नंबरवर इंडिया आहे म्हणजे किती धोकादायक आहे तुम्ही विचार करा. त्याच्यामध्ये सर्व्हिक्स एक असा भाग आहे जो आपल्याला दिसत नाही. आता एक्झाम्पल, जर तुम्हाला ब्रेस्टचा कॅन्सर झाला तर एक लंप लागतोय, पण सर्व्हिक्सच्या कॅन्सरमध्ये सहसा पकडलं जात नाही, कारण बाईला जोपर्यंत कळते की आपल्याला सर्व्हिक्स कॅन्सर आहे तोपर्यंत थोडं लेट झालेलं असतं. फर्स्ट स्टेज ऑफ सर्व्हिक्स कॅन्सर पकडणं थोडं मुश्किल होतं. तर ह्याचं उत्तर काय आहे? दोन उत्तर आहे. एक तर रेग्युलर चेकअप करणं. 3-3 वर्षामध्ये एक सर्वायकल चेकअप असतं. प्रत्येक गायनॅक आपल्या क्लिनिकमध्ये, कुठल्याही गायनॅक काय, गव्हर्नमेंट कॉलेज, मेडिकल कॉलेज, एक कुठलंही छोटं गव्हर्नमेंट हे असतं आपलं PHC असतं, तिकडे पण या टेस्ट होतात. तर असं नाही की आपल्याला त्यासाठी हायफाय डॉक्टरकडेच जायचं आहे, सगळीकडे या टेस्ट होतात. ती टेस्ट जर नॉर्मल असली तर 3 वर्ष काही बघायला नको. किंवा आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला हिस्ट्री असली कॅन्सरची तर आपण जरा सतर्क राहावं. तिसरी इम्पॉर्टंट चीज, एक वॅक्सिन आहे आजकाल, HPV vaccine. Indian version पण आजकाल निघालं. आधी फक्त गार्डासिल म्हणून होतं, पण आजकाल चीप, ऑलमोस्ट अर्ध्या रेटमध्ये आपल्याला Indian version, that is Cervavac injection मिळते. खूपच महत्वाचं आहे. लहान 9 वर्षापासून ते 30 to 40 years पर्यंत आपण देतो. ते अगेन गायनॅकला कन्सल्ट करून आपलं घ्यायचं जाते. मेन उद्देश असं असतं की तुम्ही सेक्शुअल ऍक्टिव्ह होण्याच्या आधी जर हे वॅक्सिन घेतलं तर बेस्ट यूज आहे, बेस्ट फायदा आहे. पण त्याच्यानंतरही, कारण इंडियामध्ये एवढे केसेस आहेत, तर WHO ने आपल्याला पण लिबर्टी दिली आहे की आपण 40 इयर्स पर्यंत घेऊ शकतो. पण टिल 40 इयर्स the पेशंटला डॉक्टरकडे जाऊन डिसाईड कर, डॉक्टर डिसाईड करेल तुला खरंच वॅक्सिनची गरज आहे की स्किप करू शकतो. ते एक हे महत्वाची गोष्ट आहे जे सगळ्यांनी लक्ष दिलं.
लैंगिक संबंधांमध्ये अधिक भागीदार असण्यामुळं HPV म्हणजेच ह्युमन पॅपिलोमा व्हायरस यासारख्या विषाणूचा संसर्ग होऊ शकतो, जो सर्व्हिकल कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतो. HPV विषाणू आणि सर्व्हिकल कॅन्सरच्या संदर्भात महिलांनी जागरूक राहणं अत्यावश्यक आहे. यासाठी योग्य माहिती आणि लसीकरण आवश्यक आहे. या गंभीर समस्यांवर मात करण्यासाठी महिलांनी नियमित आरोग्य तपासणी करणं आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. डॉक्टर राऊत, डॉक्टर दळवी यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे महिलांना आरोग्याच्या बाबतीत योग्य पावलं उचलण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS सतत जनतेला उपयुक्त माहिती पुरवण्याचं कार्य करते आणि महिलांच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करते. या विशेष रिपोर्टवर आपले विचार कळवण्यास आपण विसरू नका. कॉमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.